600 to 800. वा, त्यातही तुम्हाला कलर्स, व्हरायटी बरंच काय काय मिळणार आहे. शिवाय हे असे सुंदर लेसेस आहेत, जर तुम्ही बघितले तर हे 100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये मीटरचे आहेत. तर हे 300 रुपये जोडी आहेत आणि ते अतिशय सुंदर रंगांमध्ये आहेत. 50 रुपीजला दोन आहेत, वेगवेगळ्या सायझेस आहेत. 100 रुपयाचे ऑप्शन्स बघा, हे जे आहेत हे सगळे 100 रुपये आहेत आणि अगदी 50 पासून ही रेंज सुरू होते. तर छान कलेक्शन आहे. XL, XXL पर्यंत सायझेस आहेत. हे दुपट्टास 200-200 रुपयाचे दुपट्टा आहेत. अतिशय युनिक अशी डिझाईन आहे, ढोलक आहे ही आहे. हे असे डिझाईन्स तुम्हाला फक्त इथेच पाहायला मिळणार आहेत. सो इथे हे असे ऑप्शन्स आलेले आहेत. पाउचेस आहेत, कंबरपट्टा आहे त्याला बांधायला. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkचे मी चित्राली आज कुठे आले आहे, आज काय हटके करूया असं नेहमी म्हणते. सो मागे दिसत असेल आणि थोडाफार अंदाज आला असेल की मी फुल रेडी झाले खूप चालायला, कारण की आज आपण आलो आहे bhuleshwar Marketमध्ये आणि Navratri अगदी दारावर येऊन ठेपली आहे. बाप्पाला छान बाय बाय केलेलं आहे आणि Navratri आलेली आहे. सो नवरात्र आणि bhuleshwar हे कॉम्बिनेशन खूप हटके आणि खूप वेगळं आहे आणि गेले अनेक वर्ष नवरात्रीचं इथलं कलेक्शन खूप वेगळं असतं. त्यामुळे आज आपण bhuleshwarमधलं Navratri collection, मग ते ज्वेलरी असेल, ड्रेसेस असेल, दुपट्टे असेल, काय आहे ते सगळं एक्सप्लोर करूयात. चल पाहूया. Navratri collection म्हटल्यावर, bhuleshwar म्हटल्यावर एक वेगळाच माहोल आहे आणि आल्या आल्या बघा अतिशय सुंदर असे पीसेस पाहायला मिळत आहेत. सो जोधपूर साडी सेंटर म्हणून एका दुकानाने माझं लक्ष वेधून घेतलं आहे आणि त्यांच्याकडे बाहेरूनच मला असं वाटतंय की अतिशय सुंदर कलेक्शन असणार आहे आणि आतमध्ये आल्या आल्या जिथे नजर जाईल तिथे फक्त आणि फक्त Navratri collection दिसतंय. सो इथे काय ऑप्शन्स आहेत चल पाहूयात. कितने साल से है ये?
हमारे इस साल 50 साल से हमारे
ओ, 50 वर्षांपेक्षा जुना आहे हे दुकान.
और मेरा भायखला में फैक्ट्री है 10,000 फुट का।
ओके.
और अराउंड the world में ऐसा कोई जगह नहीं जहाँ हमारा एक्सपोर्ट नहीं होता हुए।
ओके,
हमारा 2 स्टार एक्सपोर्ट हाउस है, रिक्वायरमेंट रिकॉग्नाइज्ड है।
वाव
हमारा 100 करोड़ का एक्सपोर्ट है।
वाव. सो क्या ऑप्शंस, ये सब क्या रेंज से स्टार्ट होता है?
ये जो है 850 का है।
850 का है.
हाँ जी, साइज मिल जाता है सब, M L XL XXL सब मिलेगा,
ओके, सो इसमें साइजेस मिल जाते हैं. क्या साइजेस है अवेलेबल? XXL पर्यंत सायझेस आहेत आणि हे असे सुंदर सुंदर जॅकेट्स आहेत. हे मेल फिमेल कोणीही घालू शकतो, युनिसेक्स आहे हे.
यूनिसेक्स।
त्या व्यतिरिक्त जर तुम्ही बघितले तर रेडीमेड ब्लाउजेस आहे. और ब्लाउजेस का क्या रेंज है?
600 to 800.
600 to 800. वा, त्यातही तुम्हाला कलर्स, व्हरायटी बरंच काय काय मिळणार आहे. हे असे शॉर्ट जॅकेट्स आहेत. इसका काय रेंज आहे सर?
600.
600 पासून. सो त्यात जर आपण जरा बघूयात, S M L double XL पर्यंत सायझेस आहेत.
M L XL double X.
यात बघा 101 कलर्स आहेत आणि हे 600 650ची रेंज आहे. सो मी म्हणतीये की नवरात्रीसाठी अंडर वन रूफ तर तुम्हाला अगदी ghagara चोली पासून सगळं मिळणार आहे. और क्या रेंजेस है chaniya choli ghagara choli?
ये 1500 1200 रुपये से लेके 4000 रुपये तक है।
1200 से लेके 4000, तुम्ही घ्याल तसं आहे. तुम्ही कुठली क्वालिटी डिझाईन काय घ्याल त्याच्यावरती आहे. नुसते स्कर्ट्स सुद्धा अवेलेबल आहेत आणि लहान मुलांचे कपडे तिथे दिसत आहेत. सो लहान मुलांमध्ये बघूया काय ऑप्शन्स आहेत. पूर्ण सेट्स आहेत लहान मुलांचे. क्या एज से स्टार्ट होता है?
ये 2 ईयर से लेके 10 ईयर्स तक
10 इयर्स तक. और क्या रेंज है 2 इयर्स से लेके?
1000 रुपये के आसपास है।
1000च्या आसपास आहेत. आणि बघा अगदी छोटूसा क्यूटसा हे आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही थोडा मोठा, सो अगदी 10 वर्षापर्यंत आहे. लहान मुलांसाठी बरेच ऑप्शन्स आहेत 2 ते 10 वर्षापर्यंत. हे असे धोती आणि ह्याचे सूट्स आहेत, जॅकेट्स. हा रंग बघा किती सुंदर आहेत.
1000 रुपीज़।
1000 रुपीज आहे फक्त. सो मुलांसाठी सुद्धा बरंच ऑप्शन्स आहेत. सो जोधपूर साडी सेंटर bhuleshwarला आल्यानंतर कोणालाही विचारा, सांगतील. बरंच सुंदर कलेक्शन आहे. त्याचे नंबर डिटेल्स मी देणारच आहे. सो अंडर वन रूफ इथे तुम्हाला बरंच ऑप्शन्स मिळणार आहेत. Navratri आणि असे कलेक्शन्स तुम्हाला फार कमी ठिकाणी पाहायला मिळतात. bhuleshwarला आलात तर जोधपूर साडी सेंटरमध्ये ह्या अख्खी व्हरायटी मिळणार आहे. क्या रेंजेस आहे इसका?
वही 1200 से लेके 4000 तक।
1200 पासून स्टार्टिंग रेंज आहे ही, ती 4000 पर्यंत आहे. तुम्ही घ्याल तशी डिझाईन, तसं मटेरियल, मग त्याच्यात तुम्ही पटोला म्हणू नका, नॉर्मल कॉटन आहे, असं बरेच मटेरियल आहे.
और इधर अंदर और
बांधणी आहे, बांधणीचा एक वेगळा लुक असतो. तिथे आतमध्ये सुद्धा हे बघा,
ये सब होलसेल।
हे सगळं होलसेल आहे. सो तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये अख्ख्या ग्रुपसाठी घ्यायचं असेल तर ते प्राइजेस डिफर होणार आहेत आणि तुम्ही इथे येऊ शकता. जिकडे नजर जाईल तिकडे फक्त तुम्हाला हे छान असं Navratri collection दिसतंय. सो जोधपूर साडी सेंटर. विविध गोष्टी बघतोय bhuleshwar Marketमध्ये आणि ऑब्व्हियसली bhuleshwar Market हे प्रसिद्ध आहे लेसेससाठी आणि लेसेसमध्ये Navratri स्पेशल असे छान लेसेस आणि असे पॅचेस आलेले आहेत. जर तुम्ही बघितलं तर छान dandiya खेळणारे तो आणि ती असे पॅचेस आहे. क्या प्राइस है ये पॅच का?
और ये बडा वाला 250. सो 150 रुपयाला हे छोटेवाले पॅचेस जर तुम्ही बघितलं तर. सो आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे मिळतील. हा 250 रुपयाचा आहे. शिवाय हे असे सुंदर लेसेस आहेत जर तुम्ही बघितले तर हे 100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये मीटरचे आहेत. सो तुम्ही जर अजूनही बराच वेळ आहे, तुम्ही प्लॅन करता काही शिवायला, तर बरेच लेसेसचे ऑप्शन आहे. मी ज्या दुकानात आहे, जे क्लासिक फॅशन नावाचं दुकान आहे, इकडे अख्खी गल्ली तुम्हाला हे सगळे लेसेस आणि Navratri स्पेशल लेसेस, स्पेशली हे जे पॅचेस आहेत ते मिळतील. सो अजून काय काय बघतोय, चल बघूया. bhuleshwar Market आणि ज्वेलरी हे एक वेगळं समीकरण आहे आणि Navratri स्पेशल आपण पाहतोय की ज्वेलरी तर इथेही नेहमी मिळते, नवरात्रीला वेगळं कलेक्शन येतं. पण हे असे जर तुम्ही पाहिलात तर हे 300 रुपये जोडी आहेत आणि ते अतिशय सुंदर रंगांमध्ये आहेत. तर तुम्ही पाहिला आणि ते ऍडजस्टेबल आहेत. हे बघा, असे उघडतात. हा, हे बघ, सो हे असे उघडतात छान. सो ऍडजस्टेबल आहेत, अडकणारे नाही आहेत. त्यात रंग आणि त्याची डिझाईन अतिशय सुंदर आहे. त्या व्यतिरिक्त या ज्या आहेत क्लॉथ मधल्या बांगड्या तुम्हाला हव्या त्या रंगात मिळतात. ह्या 200 रुपयाला आहेत, त्या ऑलमोस्ट अर्धा डझन आहेत आणि त्यात पण तुम्हाला 2 सिंगल वाले तोडे आणि एक मोठावाला असं ऑप्शन मिळणार आहे. अगेन रंग तुम्हाला जे हवे ते इकडे आहेत. बार्गेन होतं का? तर येस, बार्गेन होतं आणि तुम्ही इथे येऊन जर व्यवस्थित बार्गेन केलं तर नक्कीच 50-100 रुपये इकडे तिकडे होतात. सो ज्वेलरीमध्ये पण काय ऑप्शन्स आहेत पाहतोय. ही रेग्युलरली इथे मिळते, पण नवरात्रीसाठी स्पेशल कलेक्शन आलंय ते बघतोय. बांगड्यांचे वेगवेगळे ऑप्शन्स पण ही अशी छान कडी आहेत. जर तुम्ही अगदी दोन दोन वर्ष त्याच्यात पण तुम्ही बघितलं तर कलर्स आहेत. हे बघा, इंटरनली कलर्स आहेत आणि असे छान 50 रुपीजला 2 आहेत. वेगवेगळ्या सायझेस आहेत आणि हे फक्त गोल्डन आहे आणि खूपच सुंदर आहे. कलर्स मध्ये खूप ऑप्शन्स आहेत, लाल आहेत, पिवळा आहेत, असे बरेच ऑप्शन्स आहेत. हे कलरफुल आहे, त्याशिवाय हे मोतीचे आहेत. सो अदरवाईज सुद्धा तुम्ही या बँगल्स घालू शकता. 50 रुपीज ला आहेत आणि अतिशय सुंदर आहेत. 50 रुपयाला काय मिळतं? सो 50 रुपीजला खूप सुंदर हे आहे. आणि जर तुम्ही एंटर केलात, हे बघा, एंटर केलात तर अरिहंत बँगल्स नावाचं एक मोठं दुकान आहे, त्याच्या समोरच हा येस, हा ठाकूर बँगल्स म्हणून खूप प्रसिद्ध दुकान आहे. त्याच्या समोर हा स्टॉल लागलेला आहे. त्याच्याकडे बघा छान कवड्यांच्या बँगल्स आहेत, त्याशिवाय फुलांच्या आहेत, हे असे छान रेडी पूर्ण गजरे आहेत. सो बरेच ऑप्शन्स आहेत, नक्की या त्याच्याकडे हे असे सुंदर सुंदर ऑप्शन्स आलेले आहेत. आणि सध्या हे सगळं नवीन कलेक्शन Navratri निमित्त आलंय. So as I said, Thakur bangles Arihant बँगल्सच्या बाहेर आहे. 50 रुपीजला बँगल्स आहेत. अजून काय आहे चल पाहूया.
Navratri ला जाताय, छान तयार होताय आणि त्याच्यावरती मॅचिंग बटवे जर लागणार असेल तर इथे तुम्हाला बरेच ऑप्शन्स मिळणार आहेत. त्यातही छान छान कलेक्शन आलंय. 100 रुपयाचे ऑप्शन्स बघा, हे जे आहेत हे सगळे 100 रुपये आहेत आणि अगदी 50 पासून ही रेंज सुरू होते. एक छोटासा फोन, तुमचे मेकअप किट्स, मेकअपचे काही छोटे मोठे प्रोडक्ट्स, फोन, वॉलेट हे राहू शकतं आणि हे असं कॅरी होऊ शकतं. सो जर अगदी छान मॅचिंग काही हवंय, सो ह्याच्यात बघा कलर ऑप्शन्स खूप आहेत. अगदी 50 पासून रेंज सुरू होते. 100 रुपयाचे जरा क्वालिटी पण बेटर आहे आणि लुकही चांगला आहे त्याचं. हे मोतीवाला हे जरा स्टर्डी पण आहे. हे कुठे आहे तर ट्रेजर नावाचं एक दुकान आहे आणि त्या ट्रेजरच्या बाहेरचा स्टॉल आहे. असे बरेच स्टॉल्स तुम्हाला मिळणार आहेत. हा स्टॉल मी जो पाहिला तो ट्रेजरच्या बाहेर होता. गुड्डी कलेक्शन म्हणून आहे आणि तिथे सुद्धा हे बघा अतिशय सुंदर असं कलेक्शन है. क्या मतलब इयर्स से साथ होता है कलेक्शन? कितने साल से?
ये एक साल से, 6 महीने, हाँ जी, 6 महीने से लेके और फुल साइज।
एक साल से, 6 महीने एक साल से आपके पास है फुल साइज और 6 महीने का रेंज क्या है स्टार्टिंग?
हाँ जी, 6 महीना 450, 450,
450चं एक 6 से 1 वर्षापर्यंतची रेंज आहे. हे बघा रंग ऑप्शन्स हे छान. मग जशी रेंज जसे मोठे होईल, 2-3 साल का क्या रेंज हो जाएगा तब तक?
550।
550, 450.
हाँ,
हे बघा मुलांसाठी असे छान ऑप्शन्स आहेत. त्या व्यतिरिक्त हे असे कूल जैकेट्स है. साइजेस क्या है और जैकेट्स में आपके पास?
इसमें S M L सब साइज है।
अच्छा, एल तक साइजेस है, बड़ी साइजेस नहीं है, डबल एक्सेल तक साइजेस है.
हाँ जी, डबल एक्सएल तक, डबल एक्सएल नहीं, डबल एक्सएल तक साइज है ना, ये देखिए डबल एक्सएल।
ओहो, हे बघा डबल एक्सेल पर्यंत साइजेस आहेत. और इसका क्या रेंज है?
ये 850 का है, ये 650 का है।
650 आणि बार्गेन होगा, कम ज्यादा हो जाएगा.
हाँ, थोड़ा
ते हसलेले आहेत. हा, कम ज्यादा. हे फुल जॅकेट आहे 850 आणि ही छोटी जॅकेट्स आहेत त्याच्यामध्ये. हे बघा तर छान कलेक्शन आहे. एक्सेल, डबल एक्सेल पर्यंत सायझेस आहेत. असे छान कुर्ती सारखे सुद्धा जॅकेट्स आहेत. हे बघा कुर्तीज आहेत, मस्त शॉर्ट कुर्तीज, खूपच व्हायब्रंट कलर्स आहेत. त्यात कलर्स बघा आणि असे ऑप्शन्स आहे. इसका क्या रेंज है?
ये 750।
750 आहे आणि हे खूप छान आहे. हे असे बरेच ऑप्शन्स आहेत लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी इथे बरेच ऑप्शन्स आहेत. सो हे गुड्डी कलेक्शन आहे. अगदी आत आलात पुढे अगदी मध्ये चौक आहे, त्या चौकाच्या इथे जर आलात कबूतर खाण्याचा चौक आहे. आणि अजून एक प्लस पॉइंट आहे, हे दुपट्टास 200-200 रुपयाचे दुपट्टा आहेत. कलर्स बघा, ओनली 200 रुपीज. अतिशय सुंदर कलर्स मध्ये वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. बांधणीमध्ये सुद्धा आहे 200 रुपीजला. सो गुड्डी कलेक्शन कबूतरखान्याच्या अगदी बाजूला.
एकमेव असं ठिकाण आहे bhuleshwarमध्ये जिथे थ्रू आउट the year तुम्हाला ऑक्सिडाइज ज्वेलरी मिळते. आणि ही ऑक्सिडाइज ज्वेलरीमध्ये आत्ता सध्या छान Navratri collection आलं आहे. स्पेशली ही जी आहे ती बघा, ही 350 रुपीजला आहे. अतिशय युनिक अशी डिझाईन आहे, ढोलक आहे ही आहे. हे असे डिझाईन्स तुम्हाला फक्त इथेच पाहायला मिळणार आहेत. असं तुम्ही आलात तर इकडे अगदी कढापासून हे अशी कढी आहेत. सो अशी कढी आहेत छान. ह्याच्यात तुम्ही घ्याल तसे ऑप्शन्स आहेत. वरती बघितलात तर इतके ऑप्शन्स आहेत की तुम्ही काय घेऊ आणि काय नको असं झालेलं आहे. 350 पासून हे असे छान सुंदर सुंदर पीसेस आहेत. कडे 100, 150, 200 रुपयाला आहे. ज्वेलरी आहे 150, 200 रुपयाची. त्याशिवाय पट्ट्याची बरीच मोठी रेंज आहे. हे असे, त्याशिवाय हे ऑक्सिडाइज कंबर पट्टे का स्टार्टिंग रेंज काय है? 150. सो हे असे छोटे छोटे 150 रुपीजला आहेत. पुढे मग तुम्ही घ्याल तसे आहेत. हे असे प्रचंड गर्दी आहे, त्यामुळे जर तुम्ही येणार असाल तर वेळ काढून या. ज्वेलरी ही बघा, त्याचं मी म्हणते तसे इयरिंग्स मध्ये तुम्हाला ऑप्शन्स खूपच मिळणार आहे तिकडे. हे असे कलरफुल आहेत. त्याशिवाय हे असे छान, त्याशिवाय झुमके आहेत, बरेच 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 ऑप्शन्स आहेत. त्यामुळे हे एकमेव ठिकाण आहे तिकडे तुम्हाला जे विचाराल ते आणि युनिक आणि हटके ज्वेलरी पाहायला मिळणार आहे. हे अगदी जे कबूतरखाना आहे त्याच्या समोर आहे, दिसून येतं, मेन चौकात आहे. 100-150 पासून ज्वेलरी चालू होते. तुम्ही घ्याल तसं 1000, 2000, 3000चे पण सेट्स आहेत. पण युनिक आणि छान अशी ज्वेलरी हवी असेल स्पेशली जर नवरात्रासाठी तर इथे तुम्ही घेऊ शकता. बघा गर्दी किती आहे ते नक्की बघा, तुम्हाला दिसेल. नवरात्रीमध्ये जर तुम्ही छान लुक करून जाताय आणि त्याच्यामध्ये फोन कुठे ठेवायचा, छोटीशी लिपस्टिक कुठे ठेवायची आणि तरी शीक कसं दिसायचं असेल, सो इथे हे असे ऑप्शन्स आलेले आहेत. पाउचेस आहेत, कंबरपट्टा आहे त्याला बांधायला, ब्लॅक आणि व्हाईट असे दोन ऑप्शन्स आहेत. आणि हे 550ला आहे. I am sure तिथे पण बार्गेन होते. हा बघा, हा व्हाईटचा ऑप्शन आहे आणि हा ब्लॅकचा ऑप्शन आहे. फोन राहू शकतो व्यवस्थित, तुमचा फोन राहू शकतो आणि एक छोटासा तर तुमचा लिपस्टिक काहीतरी असेल, पैसे असे राहू शकतात. सो हे सुद्धा अतिशय सुंदर ऑप्शन आहे. सुंदर सुंदर ज्वेलरी पाहतोय आपण Navratri निमित्त. इथे मागे बघितलं तर सगळं ऑक्सिडाईज आहे. मगाशी जे दुकान बघितलं त्याच्या बँक ऑपोजिट कबूतरखान्याच्या समोर आहे हे दुकान. तर गर्दी येणारच आहे आणि फार गर्दी आहे. सो हे असे छान चोकर सेट्स आहेत क्लॉथमध्ये. जर बघितलं तर ऑक्सिडाइज आणि कलरफुल प्रॉपर नवरात्रीसाठीचं कलेक्शन आहे. हे 300 रुपये आहे, 300 रुपीज. पण यातही बार्गेनिंग होतं, त्यातही ऑप्शन्स आहेत. व्हाईट आहे, ब्लॅक आहे, त्या व्यतिरिक्त अशामध्ये बरेच ऑप्शन्स आहेत. अगदी 200, 250, 300, 500, 600, 700 घ्याल तसं 1000, 1500 पर्यंत रेंजेस आहेत. सो इथे सुद्धा बँक ऑपोजिट त्या दुकानाच्या बरीच सुंदर oxidised jewellery आहे. त्याचं काय हे आहे बघूया आपण. Bhuleshwar मार्केटमधील नवरात्रीसाठीचं ज्वेलरी कलेक्शन पाहतोय आणि Navratri ज्वेलरी म्हणजे ऑक्सिडाइज. सो हा एक स्टॉल आहे अगदी कबूतरखान्याच्या बाजूला, त्यांच्याकडे सुंदर ऑक्सिडाइज कलेक्शन आहे. स्पेशली हे वाले जरा हटके आहे. क्या प्राइस है इसका?
200 रुपये, 300 बोल के 200 रुपये में दे देते.
ओके, 300 म्हणतात पण 200 रुपयाला देणार. त्यात जर तुम्ही असे चोकर सेट्स बघितले, इसका क्या प्राइस है?
400 कमी कर रहा हूँ.
अच्छा, 400 आहेत पण इथे कमी होणार आहे. हे असे लॉंग कुंदन टाइप्स म्हणजे मीनाकारी टाइप्स पण सेट्स आहेत. इसका
ये भी 350 बोल के 300, 250.
300, 250. सो रेंजेस एक 200, 250, 300 च्या घरात आहेत.
500 है,
थोडे वरच्या थोडे बेटर क्वालिटीमध्ये पण जर तुम्ही बघितले तर हे थोडे हेवी आहेत.
550,
500, 550 अशी रेंज आहे, 600 आहे.
600.
हे बघा. सो तुम्हाला जर हेवीमध्ये हवे असतील तर हेवीमध्ये हे ऑप्शन्स आहेत, कलरफुल सुद्धा आहेत. किंवा जर थोडे लाईटमध्ये हवे असतील तर हे छोटे छोटे सेट्स आहेत. जसं मी म्हणाले तसं 200, 250 पासून रेंज सुरू होते, 500, 600 पर्यंत रेंज आहेत. हे तर सेट्स खूप सुंदर आहेत, प्रॉपर नवरात्रीसाठीचे सेट्स आहेत एक 200ची रेंजमध्ये. हे अगदी कबूतरखान्याच्या बाजूलाच हा स्टॉल आहे, ह्याच्या समोर अभिषेक जनरल स्टोर्स आहेत, तिथेच आहे. सो नक्की या व्हिडिओ दाखवा, ते नक्की बार्गेन करतील. जिथे तिथे जाल तुम्ही इथे पुढे तर तुम्हाला छान ज्वेलरी मिळणारच आहे. छान रेंज आहे. क्या रेंज आहे इसका? 120ला आहे. सगळीकडे बार्गेन होतं, त्यामुळे तुम्ही येऊन तुमच्या हिशोबाने बार्गेन करू शकता. अगेन इकडे पण बघा, सुंदर असे कंबर पट्टेपासून हे असे माथा पट्टी आहे, माथा बिंदी आहे. हे बघा, हे बिंदीज मध्ये ऑप्शन आहे. क्या रेंज है बिंदी का? 150ला सिंगल आहे. त्यात पण बघा किती सुंदर सुंदर ऑप्शन्स आहेत. अतिशय नाजूक अशी बिंदी आहे. असे वेगवेगळे हे छान आहे. अख्खा की डोक्याला लावायला सेट्स आहेत. त्याशिवाय हे असे हेवी सेट्स आहेत.
हा किती सुंदर आहे. इसका क्या रेंज है? 350ला आहे, 450, 450ला आहे. बार्गेन होतं अगेन, तुम्ही येऊन बघितलं तर. पण खूप हेवी आणि खूप सुंदर असा सेट आहे. त्या व्यतिरिक्त कढी, त्याच्यानंतर छोटी छोटी ज्वेलरी, झुमके असे बरेच ऑप्शन्स आहेत. तुम्ही आत आलात की अशी बरीच दुकानं तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही घ्याल तशी ज्वेलरी आहे. 100, 150, 200, 250, 300. खूप गर्दी असते, त्यामुळे येत असाल तर थोडा वेळ काढून या, थोडे पेशन्स घेऊन या. गरमी वाढलेली आहे, त्यामुळे जिथे लहान मुलांना आणत असाल अवॉइड करा शक्यतो, पण आणत असाल तर जरा काळजी घ्या, because खूप गर्दी असते. आणि वीकेंड्स अवॉइड करा, प्लीज वीकेंड्स अवॉइड करा. bhuleshwarमध्ये तुम्हाला ज्वेलरीसाठी बरीच ठिकाणं मिळतील. शिवाय असे लहान मुलांचे कपडे किंवा मोठ्यांचे कपडे सुद्धा अतिशय सुंदर पद्धतीत मिळतात. लहान मुलांसाठी असे कुर्ते आहेत ज्याची रेंज अगेन 300 ते 400 मध्ये आहे. लहान मुलींसाठीचे ड्रेस 350 पासून सुरू होतात. पुढे तुम्ही घ्याल तशी क्वालिटी इकडे मिळते. मोठ्यांसाठी सुद्धा बरेच ऑप्शन्स इथे आहेत. प्रत्येक दुकानात बार्गेनिंग होतं, त्यामुळे जर 500-600 सांगितलं तर 100-150 रुपये इकडे तिकडे नक्कीच होतात, हे नक्की लक्षात ठेवा. संपूर्ण मार्केटमध्ये फिरूनच गोष्टी विकत घ्या, कारण प्रत्येक ठिकाणी याची क्वालिटी, याची रेंज, ह्याच्या डिझाईन्स वेगवेगळ्या आहेत, तसेच भावसुद्धा वेगवेगळे आहेत. वीकेंड्स अवॉइड केलं तर उत्तम आहेत, पण जर वीकेंडला गेलात तर 10 ठिकाणी फिरा, गर्दी असेल तरी 10 ठिकाणी भाव काढा आणि बार्गेन करूनच प्राइसेस फिक्स करा आणि मग फायनल करा. तर आज आपण आलो होतो bhuleshwar Marketला आणि Navratri collection स्पेशली एक्सप्लोअर करत होतो आपण. bhuleshwar आणि नवरात्र हा एक वेगळं कनेक्शन आहे, एक वेगळं समीकरण आहे आणि ते एक्सप्लोअर केलं. अगदी oxidised jewellery पासून ते लेहेंगे, जॅकेट, लहान मुलांसाठी बरेच ऑप्शन्स नवरात्रीसाठी इकडे आहेत. अगदी पारंपरिक अस्सल बांधणीपासूनचं जे काही मटेरियल आहे ते पण खूप सुंदर आहे. सो नक्की इकडे या, इकडे खूप गजबजाट असतो, खूप गर्दी असते. लहान मुलांबरोबर येत असाल तर जरा पेशन्स घेऊन या आणि वीकेंड्स अवॉइड करा शक्यतो. पण सुंदर कलेक्शन आहे, मिस करू नका. ज्वेलरी खूप सुंदर आहे, हे सगळे जॅकेट्स, लेहंगे हे खूप सुंदर आहे. सो नक्की या. अगदी 100, 150, 200 पासून ज्वेलरी सुरू होते, तुम्ही घ्याल तशी आहे. जॅकेट्स पण अगदी 400, 500, लहान मुलांचे कपडेसुद्धा 350, 400, जसं तुम्ही वयाप्रमाणे घ्याल तसं आहे. क्वालिटी अगेन वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची आहे, त्यामुळे बघा, 4 ठिकाणी फिरा. इथे तुम्हाला बरीच दुकानं मिळणार आहेत. काही निवडक जी मी एक्सप्लोअर केले त्याचे डिटेल्स मी तुम्हाला देणारच आहे, पण अदरवाईज तुम्ही इथे जिथे जाल तिकडे तुम्हाला हे सगळं कलेक्शन मिळणार आहे. 4 ठिकाणी फिरा, प्राइजेस काढा, बार्गेन करा आणि मग विकत घ्या. आणि काय घेतलं, काय नाही घेतलं, काय आवडलं ते नक्की मला कमेंट करून सांगा. तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink सोबत मी चित्राली नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटणारच आहे. पुन्हा भेटू.